पात्रांची समृद्ध रेखाचित्र आणि नैतिक सुविधा असलेले प्राचीन महाकाव्य रामायण आधुनिक जीवनासाठी कालांतीत धडे देते. प्रतिकूल परिस्थितीतही न्यायप्रती भगवान रामाच्या अतूट बांधिलकीद्वारे ते धर्माचे मूल्य शिकवते. माता सीतेची शाश्वत श्रद्धा आणि शक्ती लवचिकता आणि भक्तीचे उदाहरण आहे. रामभक्त हनुमानांची अविचल निष्ठा आणि सेवा आपल्याला निस्वार्थ समर्पणाच्या सामर्थ्याची आठवण करून देते. विभीषणासारख्या पात्रांची बुद्धी आणि करुणामुळे प्रोत्साहन देते. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. रामायण क्षमा आणि सलोख्याच्या महत्त्वावर भर देते, जे शेवटी विभक्त झालेल्या पात्रांमधील स्वीकृती आणि समजूतदारपणामध्ये दिसून येते. हे नम्रतेची गरज आणि अहंकाराचे धोके अधोरेखित करते, जे अहंकारामुळे पराक्रमी रावणाच्या पतनाने स्पष्ट होते. सामूहिक प्रयत्न आणि एकता मोठ्या अडथळ्यांवर कशी मात करू शकते यावर प्रतिबिंबित करणारे हे महाकाव्य समुदायाची ताकद आणि युतीचे महत्त्व देखील दर्शवते. या प्राचीन आख्यायिकामधून प्रेरणा घेऊन आपण सहानुभूती, सन्मान, स्थिरतेवर आधारित जीवन जगण्याची प्रेरणा मिळवू शकतो. रामायणातील शहाणपण रामकालीन जगात आपले मार्ग प्रकाशित करत राहील याची खात्री करून घेऊ शकतो. वाल्मिकी ऋषींनी रचलेलं रामायण हे केवळ देव, राक्षस आणि वीरांची कथा नाही. हा शहाणपणाचा खजिना आहे, जो आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनाला मार्गदर्शन करू शकतो. आजच्या आव्हानांचा सामना करण्यास आपल्याला मदत करू शकतील असे 5 महत्त्वाचे लेसन्स या महाकाव्यातून जाणून घेऊयात. 1. व्यवस्थापन. रामायणातील सर्वात महत्त्वाच्या पैलूंपैकी एक म्हणजे त्यांचे व्यवस्थापनाचे धडे. भगवान राम एक नेता म्हणून सहानुभूती, धोरणात्मक नियोजन आणि प्रभावी प्रतिनिधित्वाचे उदाहरण देतात. जेव्हा भगवान राम सुग्रीवांशी युती करतात तेव्हा ते दळणवळण आणि धोरणात्मक भागीदारीची शक्ती दर्शवतात. माता सीतेची सुटका करण्याच्या त्यांच्या मोहिमेसाठी ही युती महत्त्वपूर्ण होती. रामभक्त हनुमानांचे लंकेतील मिशन पहा. हनुमानांची ताकद आणि क्षमता जाणून भगवान राम त्यांची काळजीपूर्वक निवड करतात. योग्य लोकांना योग्य कामे सोपवण्याचे, मोहिमेचे यश सुनिश्चित करण्याचे हे उत्तम उदाहरण आहे. आधुनिक नेते भगवान रामांच्या उदाहरणावरून सहानुभूतीने नेतृत्व करणे आणि धोरणात्मक युती तयार करणे आणि प्रभावीपणे प्रतिनिधित्व करणे शिकू शकतात. नंबर 2, क्षमाशीलता. रामायणात क्षमा एक शक्तिशाली विषय आहे. माता कैकेयी यांच्या हातघाईमुळे निर्वासित होऊनही भगवान राम त्यांना अजिबात संकोच न करता माफ करतात. आपल्या कुटुंबात असो किंवा कामाच्या ठिकाणी सुसंवाद राखण्यासाठी क्षमा करण्याचे महत्त्व हा पॉईंट आपल्याला शिकवतो.
द्वेषाला धरून ठेवणे हे विध्वंसक असू शकते, परंतु क्षमाशीलता मजबूत, निरोगी नातेसंबंधांना प्रोत्साहन देते. रावणांचा भाऊ विभीषण यांची भगवान रामाने केलेली स्वीकृती आपल्याला दाखवते की भूतकाळातील अपराधांची क्षमा केल्याने मौल्यवान युती आणि अधिक चांगले कसे होऊ शकते. आधुनिक जीवनात क्षमा स्वीकारणे सकारात्मक वातावरण निर्माण करू शकते आणि नवीन संधी उघडू शकते. नंबर 3, पराभव. रामायणात पराभव हाताळण्याचे सखोल धडेही दिले आहेत. रावणाचे पतन हे अहंकार आणि अनैतिक वर्तनाच्या धोक्यांची स्पष्ट आठवण करून देते. त्यांचा पराभव दीर्घकालीन यशासाठी नम्रता आणि नीतिमत्तेचे महत्त्व अधोरेखित करते. दुसरीकडे माता सीतेला वाचवण्याचा जटायू पक्षाचा पराक्रमी पण अयशस्वी प्रयत्न आपल्याला शिकवतो की पराभवातही शौर्य आणि समर्पणाच्या कृत्यांचा सन्मान केला जातो. आधुनिक व्यक्ती पराभव ग्रेसफुली स्वीकारायला शिकू शकतात, त्यांच्या चुकांमधून शिकू शकतात आणि त्यांच्या उद्दिष्टांसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहू शकतात. नंबर 4, भक्ती. हनुमानांची भगवान रामाप्रती अटूट भक्ती हा रामायणातील सर्वात प्रेरणादायी पैलू आहे. त्यांच्या निष्ठेने आणि समर्पणाने त्यांना माता सीतेचा शोध घेण्यासाठी समुद्र ओलांडून उडी मारणे यासारखे विलक्षण पराक्रम करण्यास सक्षम केले. हे आपल्याला शिकवते की खरी भक्ती आणि निष्ठा आपल्याला सर्वात कठीण आव्हानांवर मात करण्यास मदत करू शकते. परीक्षा आणि क्लेश असूनही माता सीतेची भगवान रामाप्रती असलेली निष्ठा खंबीर निष्ठेचे उदाहरण आहे. आधुनिक जीवनात आपले उद्दिष्टे, मूल्ये आणि प्रियजनांबद्दलची अशी भक्ती कठीण काळात टिकून राहण्यासाठी शक्ती आणि प्रेरणा प्रदान करू शकते. नंबर 5, समर्पण. भगवान रामांचे धर्माचे किंवा धार्मिकतेचे पालन हे एखाद्याची तत्वे आणि जबाबदाऱ्यांप्रती समर्पणाचे एक आदर्श आहे. अडचणी असूनही ते मुलगा, पती आणि नेता म्हणून आपल्या कर्तव्यांप्रती वचनबद्ध राहिले. हे आपल्याला वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये सचोटी आणि समर्पणाचे महत्त्व शिकवते. भगवान लक्ष्मणांची भगवान रामाप्रती अतूट निष्ठा, त्यांच्याबरोबर वनवासात जाणे आणि निस्वार्थपणे त्यांची सेवा करणे हे उदात्त कार्यासाठी समर्पण आणि बलिदानाचे एक शक्तिशाली उदाहरण आहे. असे समर्पण आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या आणि आदर्शाप्रती पूर्णपणे वचनबद्ध होण्यास प्रेरित करू शकते. रामायणातील कालातीत ज्ञान आपल्या आधुनिक जीवनासाठी अमूल्य धडे देते. या कथांवर चिंतन करून आपण चांगल्या व्यवस्थापन पद्धती विकसित करू शकतो, क्षमा स्वीकारू शकतो, पराभवांमधून शिकू शकतो आणि आपल्या जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये भक्ती आणि समर्पण दर्शवू शकतो. रामायणातील या प्रवासात आमच्यासोबत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हे लेसन्स अंतर्ज्ञानी वाटले तर अधिक समृद्ध व्हिडिओसाठी कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला, ही प्राचीन शिकवण आपल्या आधुनिक जगात आणूया आणि अधिक शहाणपणाने आणि करुणेने जगूया. पुढच्या वेळेपर्यंत प्रेरित राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.